तर मग आपलं यांनी फोटो
व्यवस्थित बसले ना मागं.
हे मतदान कसं करायचं, काय करायचं.
चला ताई, चला पुढे पुढे, चला चला चला.
सर, काय सांगाल, आपण बाहेर प्रत्यक्ष लावलेलं आहे ईव्हीएम मशीनचं, कशा प्रकारे आपण प्रशिक्षण देत आहात किंवा माहिती देत आहात किंवा जनतेपर्यंत जागृती कशी, जनजागृती कशी करणार?
माननीय भारत निवडणूक आयोग व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी Maharashtra राज्य यांच्या निर्देशानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये EVM demonstration centre सुरू करायचे असे निर्देश होते. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कॅम्पसमध्ये आपण एक EVM demonstration centre सुरू केलेलं आहे. हे याच्याचकरिता आपण ओपन केलं आहे की इथे दिवसभरामध्ये अनेक व्यक्ती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध कामासाठी भेटी देत असतात आणि या दरम्यान येणाऱ्या नागरिकांना इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची माहिती व्हावी याकरिता डेमॉन्स्ट्रेशन सेंटर इथं सुरू केलेलं आहे. 10 तारखेपासून 10 डिसेंबर ते अगदी मतदानच्या एक दिवसापूर्वीपर्यंत हे डेमॉन्स्ट्रेशन सेंटर इथे कार्यरत राहणार आहे.
जनतेमध्ये याची माहिती कशी पोहोचेल?
केवळ आपण इथे EVM demonstration सेंटरच सुरू केलेलं नाही, तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय 2-2 व्हॅन आपण प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्याच्यावर डिजिटल स्क्रीन्स आहेत आणि त्या व्हॅनसोबत master trainers electronic voting machines घेऊन गल्लोगल्ली आणि गावोगावी जात आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात नागरिकांना त्या मशीन्स दाखवल्या जातात. नागरिक त्याच्यावर अभिरूप मतदान करून पाहतात, कशा प्रकारे मतदान करायचं, कोणतं बटन दाबल्यानंतर काय होतं, चिठ्ठी कशी निघते VVPATमधून, त्या सगळ्या बाबींची त्यांना माहिती व्हावी आणि मतदारांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने सबंध जिल्ह्यामध्ये 18 प्रकारच्या वाहनांच्या माध्यमातून आपण जनजागृती करीत आहोत आणि जे स्टेशनरी आहेत, जसं आता आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आपण पाहिलं की एक EVM demonstration centre आहे, तसं प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी EVM demonstration centre सुरू केलेलं आहे तहसीलदारांनी. जास्तीत जास्त मतदारांनी मतदानासाठी यायलाच पाहिजे. मतदान हा आपला संवैधानिक अधिकार आहे. मागच्या लोकसभेची टक्केवारी जर आपण पाहिली तर ती अतिशय कमी होती जिल्ह्याची, जवळपास 62च्या आसपास ती टक्केवारी होती. म्हणजे 38% मतदार हे मतदानाला आलेच नाहीत आणि त्यांना मिळालेला प्रत्येक नागरिकाला, जो या देशाचा नागरिक आहे आणि जो 18 वर्षापेक्षा जास्त आहे, त्याचं नाव मतदार यादीमध्ये आहे, अशा सगळ्याच नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार असतो. आपण हा अधिकार बजावला पाहिजे. हा अधिकार आपण जितक्या प्रभावीपणे बजावू, आपण लोकशाही सुदृढ करण्यासाठी हातभार लावत असतो आणि आपल्याला जो इच्छित उमेदवार आहे तो निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न केलाच पाहिजे. देशाच्या विकासासाठी, संविधानासाठी या गोष्टी गरजेच्या आहेत. अतिशय फुलप्रूफ अशी EVM आहे ही. कुठल्याही, जसं आता मोबाईल आहे, मोबाईलला आपण वायफाय असतं किंवा इन्फ्रारेड सुविधा असते जी इतरांशी कनेक्ट होऊ शकते, तशी कुठलीही सुविधा EVMमध्ये नसते. EVM one time programmable असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दुसऱ्यांदा कोणी प्रोग्राम करण्याचा प्रयत्न जरी केला तर चिप ऑटोमॅटिकली ती प्रोसेस करत नाही, ते बंद पडून जातं. जो वायर त्या मशीनसोबत आलेला आहे त्याच्यासोबत जरी छेडखानी केली तर ती मशीन बंद पडते. या मशीनला कोणीही टॅम्पर करू शकत नाही आणि या बाबींची प्रत्येक टप्प्यावर पडताळणी केली जाते. जसं कुठली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन कोणत्या मतदान केंद्रावर जाणार आहे हे सुद्धा निश्चित नसतं. पहिल्यांदा सर्व पॉलिटिकल पार्टीजच्या उपस्थितीमध्ये प्रथमस्तरीय पडताळणी केली जाते, ज्याच्यामध्ये भारत इलेक्ट्रिकल लिमिटेड कंपनीचे इंजिनियर्स आपल्या ठिकाणी येतात आणि ते या सगळ्या मशीन्सची तांत्रिक पडताळणी करतात. त्याच्यानंतर पडताळणी केलेल्यांपैकी 1% मशीन्स जे आहेत त्याच्यामध्ये 1200 मतदान करून पाहिलं जातं, 2% मशीनमध्ये 1000 मतदान केलं जातं आणि 2% मशीन्समध्ये 500 मतदान केलं जातं. अशा प्रकारे मॉकपोलसुद्धा केला जातो आणि या मॉकपोल सगळ्या पॉलिटिकल पार्टीजच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये केलं जातं आणि त्यांच्या VVPATच्या स्लिप्ससुद्धा काउंट केल्या जातात. आणि ॲक्च्युअल या मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीही आपल्याला फेर बदल करता येत नाही, कुठल्याही प्रकारची मशीन ही टॅम्पर होत नाही, याच्यासाठी ही पहिली प्रक्रिया केली जाते. नंतर ज्या मशीन्स आता ही आपण पाहताय प्रचार प्रसिद्धीसाठी आम्ही ज्या मशीन्स काढलेल्या आहेत, 10% मशीन एकूण मतदान केंद्राच्या 10% इतक्या मशीन प्रचार प्रसिद्धीसाठी वापरल्या जातात. या 10% मशीन कोणत्या प्रचार प्रसिद्धीसाठी वापरल्या जाणार आहेत त्याची यादीसुद्धा पॉलिटिकल पार्टीला दिली जाते. आणि थोडं थांबाल प्लीज.
तर ज्या मशीन्स प्रचार प्रसिद्धीसाठी वापरल्या जातात त्याची यादीसुद्धा सगळ्याच राजकीय पक्षांना दिली जाते. प्रत्यक्ष मतदानासाठी मतदान केंद्रावर कोणत्या मशीन्स जाणार आहेत हे आता निश्चित होत नाही. जिल्हा स्तरावरून जेव्हा या मशीन्स तालुका स्तरावर म्हणजे विधानसभा मतदारसंघ दिल्या जातात, त्याच्यासाठी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्याला रँडमायझेशन केलं जातं. म्हणजे कोणती मशीन कोणत्या विधानसभा मतदारसंघाला जाणार आहे हे आम्ही नाही ठरवत, तर ती पॉलिटिकल पार्टीजच्या उपस्थितीमध्ये ते रँडमायझेशन केलं जातं. त्या विधानसभा मतदारसंघाला ती मशीन गेल्याच्या नंतर तिथे त्याच्यापैकी कोणती मशीन कोणत्या मतदार केंद्रावर जाणार आहे याच्यासाठी पुन्हा एक रँडमायझेशन केलं जातं. असे सेकंड रँडमायझेशन विधानसभा मतदारसंघाच्या ठिकाणी केलं जातं. आणि तिसरं रँडमायझेशन जे असतं ते मतदान जे कर्मचारी आहेत, ते polling presiding officer, polling officer आहेत, हे कोणकोणत्या मतदान केंद्रावर हे एक दिवस आधी ऑब्झर्वर साहेबांच्या उपस्थितीमध्ये केलं जातं. त्याच्यामुळे या मशीनच्या सोबत काही प्रॉब्लेम केला जातो अशा प्रकारची शंका उपस्थित केला जातो, तसं काही होत नाही. सगळ्यांचं मतदान हे सुरक्षित आहे. सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे आणि लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी हातभार लावला पाहिजे. जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करण्यासाठी यावं. कंडिशन ही आहे की आधी आपलं नाव मतदार यादीत असलं पाहिजे. मतदार यादीत नाव नसेल तर मतदानच करता येत नाही. त्याच्यामुळे सध्या अजून ही वेळ आहे आपल्याकडे. मतदार यादीत नाव समाविष्ट करायचं असेल तर आता आपण घर बसल्या मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करू शकता किंवा आपल्या मतदार यादीमध्ये काही दुरुस्ती असेल, आपल्या नावात दुरुस्ती असेल, वयात दुरुस्ती असेल, फोटो चुकीचा लागला असेल किंवा पत्त्यामध्ये दुरुस्ती असेल, ही प्रक्रिया देखील आपल्याला करता येते. याच्यासाठी इतर कुठंच जायची गरज नाही. घर बसल्या वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून आपण तो ॲपल स्टोअरवर पण आहे आणि गुगल स्टोअरवर पण आहे, त्याच्यावरून आपण डाउनलोड करा.